चंद्रकांत पाटील, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री.
चंद्रकांत पाटील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
आज रोजी माझी पत्नी माधुरी अत्तरदे इथं उपोषणाला बसलेली आहे. अ, तरी तिच्या नावावरती एक शेतजमीन आहे भुसावळला, एकशे सत्त्याण्णव गट नंबर. तर त्या शेतजमिनीवरती तिने कायदेशीरप्रमाणे मुख्याधिकारी म्हणा किंवा कोणाच्या अधिकाऱ्याच्या परवानग्या घेऊन, कायदेशीर परवानग्या घेऊन सगळं लेआउट्स वगैरे काही म मंजुऱ्या घेऊन सगळं शेतकऱ्याला जे म मंजुऱ्या घेऊन करा करावं लागतं मग अभिन्यास वगैरे ते सगळं प्रक्रिया पूर्ण केलेल्या होत्या. माननीय मुक्ताईनगरचे आमदार यांनी मुख्यमंत्र्याकडे तक्रार केली की बेकायदेशीररित्या यांनी मंजुऱ्या घेतल्या व बेकायदेशीररित्या स्टे मिळवला, चौकशी होईपर्यंत स्टे असं त्यांनी पत्र दिलं व त्या प्रकरणाला स्टे मिळाला. आता सहा महिने होऊन गेल्या, तर आम्ही नियमाने केलेले असलो तरी म्हणजे महिला असून शेतकरी असून हे असे काहीही आदेश काढायचे, काहीही स्थगित्या करायच्या आणि असे काही अत्याचार करायचे. महिला आहे काय बघायचे नाही, काहीच नाही, अशी शाळा चाललेली आहे. हे काही आम्हाला पसंत नाही आहे, त्यामुळे आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध आम्ही पण सत्ताधारीच आहोत, पण आम्ही असे अत्याचार कधी केले नाही. आम्ही टेको देऊन यांच्या आमच्या यांच्यासोबत सरकारला आहे, पण यांना आता शिंदे साहेबांना अशी गरज पडलेली आहे की यांना कापसावाने एकदम वागवताय की बुवा काही ते हे म्हणतील तसं चालू आहे. आता आमच्यावरती हा अन्याय अत्याचारच आहे. आम्ही म्हणतो जर कायदेशीर नसेल तर आम्हाला फाशी देऊन टाका, पण कायदेशीर जर असेल तर चंद्रकांत पाटलांचा राजीनामा घेऊन टाका.
मी माजी जिल्हा परिषद सदस्य, मी शे एक शेतकरी असून माझा भुसावळ शिवारात गट नंबर एकशे सत्त्याण्णव आहे. तिथे मी पूर्व परवानगीनुसार कागदपत्र पूर्ण एन ऑर्डर वगैरे पूर्ण घेतलेले होते, तरी त्याच्यावर चंद्रकांत पाटील यांनी स्थगिती आणली आहे आणि त्याला मान्यता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेली आहे. त्यासाठी ती स्थगिती लवकरात लवकर हटवावी, त्यासाठी मी इथं उपोषणाला बसलेली आहे.